हर हर महादेव. मित्रांनो, आजच्या अध्यायात आपण ऐकूया शिवपुराणातील पुढच्या 7 दिव्य कथा. कथा 4, समुद्रमंथनात शिवाची भूमिका. कथा 5, कालभैरवाची उत्पत्ती. कथा 6, शिव आणि मोहिनी. कथा 7, शिवाचे रुद्ररूप. कथा 8, नटराज, शिवाचा नृत्य. कथा 9, अर्धनारीश्वर. कथा 10, शिवाचे 12 ज्योतिर्लिंग. कथा 4, समुद्रमंथनात शिवाची भूमिका. देवता व दैत्यांमध्ये नेहमी युद्ध होत असे. एकदा दुर्वासा ऋषींच्या शापामुळे देवतांची शक्ती कमी झाली. इंद्रासह सर्व देव दुर्बल झाले. दैत्यांनी हा अवसर साधून स्वर्गावर कब्जा केला. देव त्रस्त होऊन ब्रह्माकडे गेले. ब्रह्मा त्यांना घेऊन विष्णूकडे गेले. विष्णू म्हणाले, देवांची शक्ती फक्त अमृत पिल्याने परत येईल, म्हणून समुद्रमंथन करून अमृत मिळवणे आवश्यक आहे. पण एवढे मोठे कार्य देव एकटे करू शकत नाही, दैत्यांचीही मदत घ्यावी लागेल. देवांनी दैत्यांशी करार केला, समुद्रमंथनातून जे अमृत मिळेल ते समान वाटून घेऊ. दैत्य तयार झाले. मंथनासाठी मंदार पर्वत मथनी बनवला. वासुकी नाग दोरी झाला. देवांनी वासुकीची शेपटी पकडली, दैत्यांनी डोके. विष्णूने कूर्मावतार घेऊन मंदार पर्वत आपल्या पाठीवर ठेवला. मंथन सुरू झाले. वासुकीच्या तोंडातून ज्वाला व विषारी वायू निघू लागले. त्यामुळे दैत्य व्याकुळ झाले. मंथनातून कामधेनू, उच्चेश्रवा अश्व, ऐरावत हत्ती, कौस्तुभमणी, पारिजात वृक्ष, अप्सरा, लक्ष्मीदेवी व इतर रत्ने बाहेर आली. पण सगळ्यात आधी भयंकर विष निघाले, म्हणजे हालाहाल. ते इतके घातक होते की त्याच्या उष्णतेने संपूर्ण सृष्टी जळून नष्ट होऊ शकली असती. धुराने सर्व प्राणी बेशुद्ध पडू लागले. देव दैत्य घाबरले. ते धावत शिवाकडे गेले आणि प्रार्थना केली की ते हे विष पिऊन जग वाचवोत. शिवांनी जगाच्या रक्षणासाठी ते विष प्राशन केले.
माता पार्वतीने तत्काळ त्यांचा कंठ धरला, जेणेकरून विष पोटात जाऊ नये. ते गळ्यातच थांबले आणि शिवांचा गळा निळा झाला, म्हणून त्यांना नीलकंठ म्हणतात. शिवांच्या या महान त्यागामुळे मंथन पुढे सुरू राहिले. शेवटी धन्वंतरी अमृतकुंभ घेऊन प्रकट झाले. दैत्यांनी अमृत हिसकावण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णू मोहिनी रूप धारण करून दैत्यांना फसवले आणि अमृत देवांना दिले. या प्रकारे शिवांनी स्वतःचे जीवन धोक्यात घालून संपूर्ण सृष्टीचे रक्षण केले. त्यांचा हा त्याग सदैव स्मरणीय राहील. कथा 5. कालभैरवाची उत्पत्ती. एकदा ब्रह्माजींना आपल्या सृष्टीचा फार गर्व झाला. ते म्हणू लागले की मीच सर्वोत्तम, कारण या सुंदर विश्वाची निर्मिती मी केली आहे. त्यांना 5 डोकी होती, ज्यातून ते सर्व दिशांना पाहू शकत होते. एकदा ब्रह्मा व विष्णूमध्ये वाद झाला, कोण श्रेष्ठ? ब्रह्मा म्हणाले, मी सृष्टीकर्ता आहे, म्हणून मी मोठा. विष्णू म्हणाले, मी पालनकर्ता आहे, माझ्यामुळे संसार चालतो. वाद वाढत जाऊन विश्व डळमळू लागले. देव त्रस्त झाले. त्याचवेळी एक प्रचंड ज्योतिर्लिंग प्रकट झाले. ते इतके विशाल होते की ना त्याचा आरंभ दिसत होता ना शेवट. आकाशवाणी झाली, ज्याला या ज्योतीचा आरंभ अंत सापडेल तोच श्रेष्ठ मानला जाईल. विष्णूने वराहरूप धारण करून खाली शोधायला सुरुवात केली. ब्रह्माने हंसरूप घेऊन वर उडायला सुरुवात केली. हजारो वर्ष शोधूनही कोणालाही आरंभ अंत सापडला नाही. विष्णू परत आले व सत्य सांगितले, मला शेवट सापडला नाही. पण ब्रह्माने फसव्यापणाने म्हणाले, मी शेवट पाहिला आहे. त्यांनी केतकी फुलाला खोटी साक्ष द्यायला भाग पाडले. या असत्यामुळे ज्योतिर्लिंगातून भगवान शिव प्रकट झाले. ते क्रोधित झाले. त्यांनी ब्रह्माला म्हटले, तू अहंकाराने खोटे बोललास, त्याची शिक्षा मिळेल. शिवांच्या कपाळातून कालभैरव प्रकट झाले. त्यांचं रूप भयंकर होतं. हातात तलवार घेऊन त्यांनी तत्काळ ब्रह्माचा पाचवा शिरच्छेद केला. ब्रह्माला आपली चूक उमगली. शिव म्हणाले, आता तुझे फक्त 4 डोकी राहतील. तुझी पूजा होणार नाही. केतकी फूलही माझ्या पूजेत कधी वापरले जाणार नाही. कालभैरव शिवगणांचा प्रमुख झाले. ते काशीचे कोतवाल म्हणून प्रसिद्ध झाले. काशीमध्ये कोणीही येतो तेव्हा त्याला प्रथम भैरवाची परवानगी घ्यावी लागते. या घटनेतून उमगते की अहंकाराचा परिणाम नेहमी वाईटच होतो.
कथा 5. मोहिनी. समुद्रमंथनानंतर अमृत निघाले. दैत्य व देवांमध्ये त्यावरून भांडण झाले. दैत्य अमृत घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा विष्णू मोहिनी रूप धारण करून आले. मोहिनी इतकी सुंदर होती की दैत्य तिच्या सौंदर्यात हरवून गेले. मोहिनी म्हणाली, मी सर्वांना समान अमृत वाटते. तिना देव व दैत्यांना वेगवेगळ्या रांगेत बसवले. मोहिनीने युक्तीने फक्त देवांना अमृत पाजले, दैत्यांना फसवले. सर्व अमृत देवांना मिळाले. दैत्य रागावून निघून गेले. हे पाहून शिव अचंबित झाले. त्यांनी विचार केला, विष्णूचे हे मोहिनी रूप विलक्षण आहे. त्यांना ते पाहण्याची इच्छा झाली. शिवांनी विष्णूला विनंती केली, मला तुझे मोहिनी रूप दाखव. विष्णू आधी नाखुश होते, पण शिवांच्या आग्रहावर त्यांनी मोहिनी रूप धारण केले. शिवांनी मोहिनीला पाहताच तिच्या सौंदर्यावर मोहित झाले. मोहिनी नृत्य करत जंगलात पळाली. शिव तिच्या मागे धावले. या धावण्यातून शिवाचे तेज पृथ्वीवर पडले. जिथे जिथे ते तेज पडले तिथे सुवर्णखाणी निर्माण झाल्या. आजही भारतातील सुवर्णखाणी या घटनेशी जोडल्या जातात. शेवटी मोहिनी अदृश्य झाली आणि विष्णू आपल्या मूळ रूपात आले. शिवांना कळले, ही विष्णूची अद्भुत माया आहे. शिव व विष्णू यांची मैत्री अधिक दृढ झाली. कथा 7. शिवाचे रुद्ररूप. एकदा ब्रह्माने सृष्टीची निर्मिती केली होती. त्यांनी मानसपुत्र निर्माण केले, पण ते सर्व तपस्वी होते. संसारात रस नव्हता. त्यामुळं ब्रह्मा अस्वस्थ झाले की असे झाले तर सृष्टी पुढे कशी चालेल? रागाने त्यांच्या कपाळातून तेजाचा एक पुंज बाहेर आला. तो वाढत जाऊन एका सुंदर पण रडणाऱ्या बालकात परिवर्तित झाला. त्याचे रडणे इतके प्रखर होते की संपूर्ण सृष्टी हादरली. ब्रह्मा विचारतात, तू का रडतो आहेस? बालक म्हणाला, माझे नाव नाही, माझे स्थान नाही, म्हणून मी रडतो. ब्रह्मा म्हणाले, तुझे नाव रुद्र आहे, कारण तू रडतो आहेस. तुला 11 ठिकाणे देतो, 5 तत्व, 5 इंद्रिये आणि मन. अशा प्रकारे रुद्राचा जन्म झाला. रुद्र म्हणाले, मी सृष्टीची निर्मिती करू इच्छित नाही, मला तप करायचे आहे. असे म्हणत ते कैलासावर तपश्चर्येसाठी निघाले. ब्रह्मा पुन्हा चिंतेत पडले. मग त्यांनी इतर मानसपुत्र निर्माण केले, ज्यांनी गृहस्थ जीवन स्वीकारले. अशा प्रकारे सृष्टीचा क्रम सुरू झाला.
रुद्र हाच पुढे भगवान शिव म्हणून ओळखला गेला. ते संहारकर्ते देव झाले. जेव्हा पृथ्वीवर पाप वाढते, तेव्हा शिव रुद्र रूप घेऊन प्रकट होतात व दुष्टांचा नाश करतात. रुद्राचे 11 रूप आहेत, ज्यांना एकादश रुद्र म्हणतात. हे सर्व शिवाचेच विविध कार्य करणारे रूप आहेत. कथा 8. नटराज शिवाचा नृत्य. दक्षिण भारतात तिल्लाई नावाचे स्थान होते. तिथे एका जंगलात काही ऋषी राहत होते. त्यांना अहंकारी झाले होते. त्यांना वाटू लागले की त्यांच्यापेक्षा मोठा तपस्वी कोणी नाही. एकदा भगवान शिव एका सुंदर तरुणाच्या रूपात तिथे आले. त्यांच्यासोबत विष्णू मोहिनी रूपात आले. त्यांचे रूप इतके मोहक होते की ऋषींच्या पत्नी त्यांच्याकडे आकर्षित झाल्या. ऋषी रागावले. त्यांना वाटले की हे दोघे त्यांच्या पत्नींना भुलवतात. त्यांनी यज्ञ सुरू करून शापाद्वारे त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. यज्ञातून प्रथम एक वाघ बाहेर आला. शिवाने त्याला ठार केले आणि त्याची कातडी अंगावर परिधान केली. नंतर यज्ञातून सर्प निघाले. शिवाने ते गळ्यात परिधान केले. यानंतर यज्ञातून अपस्मार नावाचा राक्षस निघाला. तो अत्यंत बलवान होता. शिवाने त्याला आपल्या पायाखाली दाबले आणि तांडव नृत्य सुरू केले. शिवाच्या नृत्याने संपूर्ण सृष्टी हादरली. त्यांच्या नृत्यात सृष्टी, स्थिती आणि संहाराचे रहस्य दडले होते. ऋषींना समजले की हे सामान्य व्यक्ती नाहीत. शिवानी आपले असली रूप दाखवले. ऋषींनी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन क्षमा मागितली. शिव म्हणाले, अहंकार सर्वात मोठा शत्रू आहे. ज्ञानासोबत विनम्रता असणे आवश्यक आहे. शिव म्हणाले, मी येथे नटराज रूपात सदैव वास करेन. तिल्लाईचे नाव बदलून चिदंबरम झाले. आजही तिथे नटराजाचे प्रसिद्ध मंदिर आहे. नटराजाचा नृत्य ब्रह्मांडाच्या नियमांचे प्रतीक आहे. त्यांच्या डमरूपासून सृष्टीची नादध्वनी निघते. त्यांच्या अग्नीने संहार घडतो. कथा 9. अर्धनारीश्वर. सृष्टीच्या आरंभी ब्रह्माने पुरुष प्रधान जग निर्माण केले. सर्व जीव पुरुष होते, त्यामुळे वंशवृद्धी थांबली. ब्रह्मा चिंतित पडले. आता संसार कसा पुढे जाईल? ते शिवाकडे गेले. शिव म्हणाले, सृष्टीसाठी पुरुष व प्रकृती दोन्ही आवश्यक आहेत. पुरुष एकटा अपूर्ण आहे, नारी एकटी अपूर्ण आहे. दोघे मिळूनच पूर्णता येते. शिव म्हणाले, मी तुला हे रहस्य दाखवतो. त्यांनी आपल्या शरीराचा अर्धा भाग पार्वतीला दिला. अशा प्रकारे अर्धा भाग पुरुष, अर्धा भाग स्त्री असा रूप प्रकट झाला. हे रूप अर्धनारीश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. यातून संदेश मिळाला, जगात स्त्री व पुरुष दोन्ही समान महत्वाचे आहेत.
ब्रह्माला समजले की सृष्टीसाठी दोन्ही शक्तींचे अस्तित्व आवश्यक आहे. त्यांनी स्त्री शक्तीला प्रकट केले. अशा प्रकारे स्त्रीचा जन्म झाला. अर्धनारीश्वर रूप हे सांगते की परमेश्वरासाठी स्त्री पुरुषात भेदभाव नाही. दोन्ही त्यांची संतती आहेत आणि दोघांनाही समान अधिकार आहेत. यातून हा संदेशही मिळतो की आदर्श दाम्पत्य जीवनात नवरा बायकोने एकात्म भावाने राहावे. अर्धनारीश्वराची पूजा केली की गृहस्थ जीवनात शांती आणि समृद्धी मिळते. हे रूप शिकवते की संसारात संतुलन राखणे आवश्यक आहे. कथा 10. शिवाचे 12 ज्योतिर्लिंग. भगवान शिवाचे 12 ज्योतिर्लिंग भारतभर विखुरलेले आहेत. यांची उत्पत्तीची एक विशेष कथा आहे. प्राचीन काळी दैत्यांचं प्राबल्य वाढलं होतं. धर्माचा ऱ्हास होत होता. धर्माच्या रक्षणासाठी शिवाने 12 ठिकाणी प्रकट होण्याचा निर्णय घेतला. त्यांनी सांगितले की ही स्थाने सदैव पवित्र राहतील आणि येथे माझी विशेष कृपा असेल. 1. सोमनाथ, गुजरात. येथे चंद्रदेवाने दक्षाच्या शापातून मुक्ती मिळवली. 2. मल्लिकार्जुन, आंध्र प्रदेश. श्रीशैल पर्वतावर शिव पार्वती दोघे विराजमान आहेत. 3. महाकालेश्वर, उज्जैन, मध्य प्रदेश. येथे शिवाने राक्षसांचा वध केला. 4. ओंकारेश्वर, नर्मदा तट. येथे विंध्य पर्वताने तपश्चर्या केली. 5. केदारनाथ, हिमालय. येथे पांडवांना शिवाचे दर्शन मिळाले. 6. भीमाशंकर, महाराष्ट्र. येथे भीम नावाच्या राक्षसाचा वध झाला. 7. काशी विश्वनाथ, वाराणसी. येथे शिवाची प्रिय नगरी आहे. येथे मृत्यूपश्चात मोक्ष मिळतो. 8. त्र्यंबकेश्वर, नाशिक, महाराष्ट्र. येथे गोदावरी नदीचा उगम आहे. 9. वैद्यनाथ, झारखंड. येथे रावणाने कठोर तप केले. 10. नागेश्वर, गुजरात. नागेश्वर मंदिर. 11. रामेश्वरम, तमिळनाडू. आणि 12. घृष्णेश्वर, औरंगाबाद, महाराष्ट्र. शेवटचे 12 ज्योतिर्लिंग. या 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन व पूजन केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्त होतो. प्रत्येक ज्योतिर्लिंगाची वेगळी महिमा आहे आणि येथे केलेली प्रार्थना फलदायी ठरते. हर हर महादेव. मित्रांनो, भक्ती आणि ज्ञानाच्या या पवित्र प्रवासात सनातनी धर्मकथा चॅनलसोबत जोडलेले रहा. पुढील अद्भुत आणि प्रेरणादायी शिवकथांसाठी आमच्या सोबत रहा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून महादेवाची प्रत्येक नवी कथा सर्वात आधी तुमच्या हृदयापर्यंत पोहोचेल.